महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तुमच्याकरता मी काहीतरी दररोजचं वेगळं आणत असतो, काहीतरी वेगळी तुमच्याकरता माहिती आणत असतो. आणि आता आजची ही माहिती खूप नवीन आहे, कारण नियम पूर्ण वेगळे झालेले आहेत, तारखा वाढलेल्या आहेत. तारखा कुठल्या वाढलेल्या आहेत बघा. आणि टोटली जी अपडेट असते लाडक्या बहिणीची, जी अपडेट भेटणार तुम्हाला आज, ते अपडेट ही सगळ्यात चांगली आणि खूप धमाकेदार अपडेट असणार आहे. आणि काही जे नियम आहेत, जे नियम बदललेले आहेत, ते नियमसुद्धा अतिशय मस्त आहेत आणि खूप तुम्हाला खुशी देणारे आहेत. बघा, आता ही लाडकी बहीण योजना जी आहे, ती लाडकी बहीण योजनेची आज वचनपूर्ती सोहळा आहे रायगड या ठिकाणी. राज्यस्तरीय सोहळा आहे, म्हणजे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठा सोहळा हा रायगडला आहे. पहिला झाला पुण्याला, सेकंड नागपूरला, आता हा थर्ड तिसरा हा रायगडला होतोय राज्यस्तरीय आपला सोहळा. आता या सोहळ्यामध्ये नेमकं हा सोहळा कशाबद्दल असतो, आता की आज काय ठरेल याविषयी आपण पहिलं बोलू, नंतर तुम्हाला मी सांगेन की नेमकं तारखा कुठल्या वाढलेल्या आहेत आणि आजचे अपडेट काय आहे. बघा, वचनपूर्ती सोहळ्यामध्ये म्हणजे आजपर्यंत ज्या प्रकारे लाडकी बहीण योजना चालली किंवा चालत आहे, तसं टोटली जो अहवाल आहे तो अहवाल सभेतनं मांडला जातो. आतापर्यंत काय काय नेमकं बदल झाले, का काय काय केलं, अजून कसं करता येईल इम्प्रूव्हमेंट यामध्ये, म्हणजे लाडक्या बहीण योजनेमध्ये अजून कुठले नियम बदलता येतील का, कशा प्रकारे ही योजना तळागाळापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक महिला, प्रत्येक ताई या योजनेचा लाभ घेऊ शकेल. कारण ही जी योजना आहे, योजनेचं ब्रीदच काय आहे, महिला सक्षमीकरण, महिलांना सक्षम बनवणं हे फक्त उद्देश त्या योजनेचा आहे. तुम्हाला वाटेल कसं काय, बघा, ज्यावेळेस महिलांचे दोन जॉईंट अकाउंट होते त्या अकाउंटला पैसे टाकायचं नाही हे आता निर्णय घेतला. काय घेतला, कारण शासनानं सांगितलं की आपण पैसे हे लाडक्या बहिणीला सक्षम करण्याकरता देतोय, त्यामुळे त्यांनी कुणाच्याही अकाउंटला पैसे न पाठवता डायरेक्टली त्या महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवणं पसंत केलं. तर त्यांनी नियम सुद्धा काढला, त्यांनी त्या नियमात सुद्धा बदल केला ह्या हप्त्याच्या वेळेस. मग आता पुढला जो हप्ता येईल त्यावेळेस सुद्धा बदल खूप होणार आहेत आणि आजच्या सभेतून अजून काय काय बदल नेमकं होतील हे खूप महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी असं बोललं जातंय की या सभेमधून एक अशी अनपेक्षित जी घोषणा होऊ शकते ते म्हणजे चौथ्या हप्त्याविषयी असणार आहे. तो हप्ता दिवाळीला कसा देता येईल याविषयी लक्ष हे त्यांचं प्रथमतः असणार आहे, कारण दिवाळी हा हिंदू संस्कृतीमधील आणि भारतामधील महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा सण आहे आणि त्यावेळेस कशा प्रकारे भेट देता येईल याकडे आज सभेमध्ये ते टार्गेट केलं जाईल असं होऊ शकतं.
आणि नेमकं सभेत आजच्या मेळाव्यामध्ये आतापर्यंत योजना कशी चालली आणि पुढे कशी भविष्यात कशी चालणार आहे, म्हणजे पाच वर्ष, दोन वर्ष, दोन वर्ष काय असेल ते असेल, ते त्याविषयी भाष्य होईल. आणि महत्वाची गोष्ट, जे नियम सध्या लागू आहेत, स्क्रुटिनीतून कुठल्या गोष्टी पुढे आल्या, पडताळणीतून काय नेमकं समोर आलं, याविषयी आज भाष्य होईल. आणि आता महत्वाची गोष्ट आहे, ते गोष्ट म्हणजे बघा, ताईला पैसे जे आलेले आहेत, काय कुठल्या गल्लीतल्या बायांना पैसे आले आहेत, कुणाचे नवरे नोकरीला आहेत त्यांना पैसे आलेले आहेत, म्हणजे गडी गाडी आहे त्यांना पैसे आलेले आहेत, अंगणवाडी ताईला पैसे आलेले आहेत, नोकरदार बाईला पैसे आलेले आहेत. पण जे ताईला नोकरी नाही, घरी गाडी नाही, काहीच नाही, पण ज्या महिलांना खरी त्याची आवश्यकता आहे अशा ताईपर्यंत हा लाभ अजूनही पोहोचला नाही. ज्या ताईंना पंधराशे रुपये आले नाहीत पण त्यांना तीन हजार रुपये आलेले आहेत, अशा ताईंनी खाली कमेंट करा, सांगा बुवा मला पंधराशे रुपये आलेले आहेत किंवा मला आलेले नाहीत. स्पष्ट सांगायचं, खरं सांगायचं की तीन हजार पहिला हा सेकंड हप्ता आला होता, आता पंधराशे आले नाहीत. किंवा ज्या महिलांना चार हजार पाचशे रुपये आले असतील त्यांनी सांगायचं खाली की आम्हाला चार हजार पाचशे रुपये हे मिळालेले आहेत. कारण यानं काय होईल, कारण आपल्या ताईंना समजून जाईल की आतापर्यंत हे हप्ते कुठपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हा हप्ता यशस्वी पोहोचलेला आहे, कुठल्या कुठल्या महिलांपर्यंत हा हप्ता पोहोचला नाही. पण एक आता अशी बाब धक्कादायक पुढे आलेली आहे, ती बाब म्हणजे महिलांचे अकाउंटवरनं पैसे कट होत आहेत. आरबीआयला सूचना देऊन सुद्धा महिलांच्या अकाउंटमधील पैसे कट होत आहेत. यावरती पर्याय म्हणून आपल्यासमोर एक अशी गोष्ट आली की तुम्ही त्या बँकेमध्ये जाऊन मॅनेजरला अर्ज करून तुमचे पैसे हे पाठी परत मिळवू शकता. आता ज्या महिलांचे पैसे कटले त्या महिलांनी खाली कमेंट करून सांगा की आमचे पैसे कटलेले आहेत, जिल्हा सांगा आणि जाऊन आपल्या बँकचे मॅनेजर जाऊन भेटा, तुम्ही जाऊन त्यांना अर्ज करा, तुमचे पैसे हे शंभर टक्के परत येऊ शकतात. कारण असे नियम, असे रूल्स हे असे अटी टाकलेले आहेत गव्हर्नमेंटनं आरबीआयला. आता त्यात स्पष्ट सांगितलंय तुम्ही कुणाचेही पैसे कापायचे नाही, त्यामुळे जाऊन तुम्ही हे करून घ्या. आता बघा ताईंनो, जी सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी फॉर्म भरले होते, दोन लाख दोन कोटी पन्नास लाख महिलांनी फॉर्म भरले होते, पण यामधील दहा लाख फॉर्म हे अजून मंजूर होणं बाकी आहे आणि बाकीचे जे काय आहेत ते त्यांचं अपात्र केलेलं आहे. आणि त्यानंतर तीस सात तीस सप्टेंबर पर्यंत म्हणजे उद्यापर्यंत प्रत्येक महिलांच्या म्हणजे अडीच कोटी महिलांच्या अकाउंटला पैसा हा जाऊ शकतो असं नियोजन त्याने केलेलं आहे. आज एकोणतीस तारीख आहे, आज रविवार आहे, आज महिलांना आजही पैसे येतील. कारण काय, आता पैसे हे आपले डायरेक्ट बँक ट्रान्सफर होतात, डीबीटी होतात, त्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला रविवारची वर काय टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमच्या अकाउंटला आजही पैसे येऊ शकतात. ज्या महिलांना आज पैसे येतील त्यांनी कमेंट करून सांगा मला आज पैसे आले म्हणून. आता बघा, अडीच कोटी महिलांना पैसे देणं आहे तीस सप्टेंबर पर्यंत. आणि आता ज्याप्रमाणे हा बघा, ज्या जिल्ह्यामध्ये जास्त लाभ होतो तो जिल्हे आहेत, अठरा लाख महिलांनी लाभ घेतलेला आहे पुणे जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये चौदा लाख महिलांनी लाभ घेतलेला आहे, बारा लाख ठाण्यामध्ये महिलांनी लाभ घेतलेला आहे आणि दहा लाख नागपूरमधून महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. पण ज्या महिलांना पंधराशे हे आले नाहीत आणि ज्या महिलांना चार हजार पाचशे हे आले नाहीत, ह्या महिलाकरता फडणवीस साहेबांनी एक नियम सांगितला होता. त्यांनी सांगितलं होतं की तुमचं आधारला बँक लिंक असल्याशिवाय, म्हणजे त्या बँकला तुमचं आधार कार्ड लिंक असल्याशिवाय तुम्हाला पैसे येऊ शकत नाहीत, पण पैसे येणार नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं. आणि माझ्या माहितीस तुम्ही काम करा, तुमच्या आधारला तुम्ही आपला फोन नंबर लिंक करून घ्या. कारण काय, ज्यावेळेस तुम्हाला एस एम एस तुमच्या अकाउंटला पैसे येतील त्यावेळेस तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला घर बसल्या माहितीही मिळेल. आता हे जाऊन लिंक कुठं करायचं की जाऊन तुम्ही आपला जो साईडचा आपला सी एस सेंटर आहे, आपला आधार सेंटर आहे, ते जाऊन तुम्ही आपलं आधार कार्डला फोन नंबर लिंक हे करून घेऊ शकता. हा झाला विषय. बघा आता महत्त्वाचा विषय काय, ज्या महिलांना आज आणि उद्या पैसे येणार नाहीत किंवा आले नाहीत त्या महिलांना पैसे हे एक तारखेला येतील. ज्या महिलांनी फॉर्म पंचवीस तारखेच्या नंतर भरलेला आहे, पंचवीस पासून ते तीस तारखेपर्यंत, अशा सर्व महिलांना पाच दिवसाचे पैसे हे एक तारखेला येण्याचं नियोजन केलेलं आहे त्यांनी की तुमचे पैसे एक तारखेला तुमच्या खात्यावर जमा होतील. आणि ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या महिलांचे पैसे हे ऑक्टोबरच्या हप्त्यामध्ये जुळवून, म्हणजे ह्या महिन्यातले पैसे आणि त्या महिन्यातले पैसे दोन्ही तुम्ही अगदी एका जागी येतील, तीन हजार रुपये येतील. आता बा पुढला मुद्दा समजून घ्या. आज ज्या महिलांचं हे दोन तीन महिने क्लिअर होतील आणि ज्या महिलांनी अजून फॉर्मच भरला नाही, बघा सगळ्यात मुद्दा बघा, एवढी ही लोकप्रिय योजना चाललेली आहे, एवढी योजना ही गाजत आहे महाराष्ट्रामध्ये, कारण ह्या योजनेचं अनुकरण पूर्ण भारत सुद्धा करायचं विचार करतो. आणि याचं नियोजन बघून मोदी साहेबांनी सुद्धा एक केंद्रातून योजना काढली, सुभद्रा योजना ओडिशामध्ये, दहा हजार रुपये ताईंना, पाच हजार रुपये राखी पौर्णिमेला, पाच हजार रुपये आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं दहा हजार रुपये वर्षाला, असंच नियोजन पूर्ण भारतामध्ये चाललेलं आहे. पण अशाच महिलांनी अजून महाराष्ट्रातून फॉर्म भरावा, त्यामुळं तीस सप्टेंबर ही तारीख वाढून महिलांना अजून एक महिना वाढवून देण्यात येऊ शकतं असं त्या सांगितलेलं आहे. कारण मी स्वतःच्या मनातलं बोलत नाही, इंडियन एक्सप्रेस ह्या न्यूज प्रिंट मीडियानं सांगितलेलं आहे की ऑक्टोबर महिन्याची शेवटच्या आठवड्यामधील तारीख तुम्हाला वाढवून मिळू शकते, कारण अजून सुद्धा फॉर्म भरणं चालू आहे आणि फॉर्मची ताईंचा रेस्पॉन्स बघून, ताईची तिकडं जास्त ओढ बघून, एवढी योजना लोकप्रियता योजनेची वाढत असलेलं बघून अजून काही आज नियम चेंज काही होऊ शकतात आणि काही नियम चेंज होऊन जास्तीत जास्त महिलांना कसा पैसा देता येईल हे शासन शंभर टक्के बघणार आणि ऑक्टोबरमध्ये सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायचा चान्स हा मिळू शकतो. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला आज कळतील. पण पण काय बोलतो बघा, कारण रक्कम म्हणजेच अडीच कोटी महिला आहेत आणि सगळ्यांची पडताळणी करून सगळ्यांच्या अकाउंटला पैसे टाकायचे आहेत. त्यामुळं काय झालं की सगळ्यांना थोडासा वेळ हे लागतो, कारण संख्या खूप आहे आणि पडताळणी यामुळे थोडासा वेळ लागत आहे. त्यामुळं तुम्ही तुम्हाला काळजी करायची नाही, फक्त आधारला बँक लिंक करून तुम्ही ठेवा. तुमचं ओके असेल, तुमचं अप्रुव्हल असेल, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज, तुमच्या अकाउंटला पैसेही येऊन जातील. आता काम करा, ज्या महिलांना पैसे त्यांनी कमेंट करून सांगा पैसे आलेले जिल्हा सांगा, आणि ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांना किती रुपये येणे बाकी आहे तेही सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा ताईंनो आणि बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक मात्र नक्की करा, कारण आपण अशीच महत्त्वाची माहिती ही आपल्यासोबत नेहमी घेऊन येत असतो. नमस्कार ताईंनो, खुश राहा, काळजी घ्या आपली आणि आपल्या घरातल्या लोकांची. नमस्कार.